Leh लडाखचा उद्रेक, हिंसाचार, जाळपोळ आणि सोनम वांगचुक यांना अटक. शांत आणि निसर्गरम्य leh-लडाखमध्ये सध्या मोठ्या राजकीय संघर्षाचा उद्रेक झाला आहे. अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या राज्यपदाचा आणि संविधानातील 6व्या अनुसूचीच्या मागणीसाठीच्या आंदोलनानं 24 सप्टेंबरला हिंसक वळण घेतलं. यानंतर भाजप कार्यालय जाळण्यात आलं, ज्यात 4 जणांचा मृत्यू झाला तर 90हून अधिक जण जखमी झाली. आणि आता या आंदोलनाचा प्रमुख चेहरा असलेले पर्यावरणवादी आणि सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचुक यांना अटक करण्यात आली आहे. लडाखला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा मिळाल्यानंतर येथील नागरिक सातत्यानं राज्यपदाचा दर्जा आणि 6व्या अनुसूचीचा लाभ मिळावा यासाठी आंदोलन करत आहे. लडाखची संस्कृती, जमीन आणि रोजगार सुरक्षित ठेवणं ही त्यांची मुख्य मागणी आहे. सोनम वांगचुक यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन शांततेत सुरू होतं, पण 24 सप्टेंबरला त्यांच्यासोबत उपोषण करणारे काही सहकारी आजारी पडले आणि त्यानंतर लडाखमधील युवकांचा म्हणजेच जेनजींचा संताप अनावर झाला. जमावानं लेह येथील भाजप कार्यालयावर हल्ला करत जाळपोळ केली. या हिंसाचारात दुर्दैवानं 4 जणांचा मृत्यू झाला तर अनेक पोलीस कर्मचारी आणि आंदोलक जखमी झाले. त्यानंतर प्रशासनानं त्या परिसरात त्वरित संचारबंदी म्हणजे कर्फ्यू लागू केलं. या हिंसाचारानंतर केंद्र सरकारनं थेट सोनम वांगचुक यांना जबाबदार धरलं. त्यांच्या प्रक्षोभक भाषणामुळं जमाव हिंसक झाल्याचा आरोप अनेकांनी केला. या हिंसाचारानंतर लगेचच त्यांच्या SECMOL या संस्थेचे FCRA परवाना म्हणजे foreign contribution regulation act licence रद्द करण्यात आलं. यानंतर आज म्हणजे 26 सप्टेंबरला लेह पोलिसांनी सोनम वांगचुक यांना अटक केली आहे.
दूसरी तरफ उत्तर से चीन अपना अतिक्रमण बढ़ाए जा रहा है दशकों से, और हाल के सालों में तो हद से ज्यादा, और ये भी छुपाया जा रहा है। एक तरफ इतनी पीड़ा इन चरवाहे समुदायों को, और उसके बाद वो आह भी ना कर पाएं।
अगर वो आह करें, अगर कोई कहे कि यहाँ पर जमीनें गई हैं हमारी, हमारे जमीनों को बचा नहीं पाए हैं, तो उनको कभी देशद्रोही, कभी उनको धमकियां दी जाती हैं।
लडाखमधील या वाढत्या तणावामुळं आणि प्रमुख नेत्यांच्या अटकेमुळं येथील परिस्थिती अधिकच गुंतागुंतीची झाली आहे. नागरिकांचा असंतोष, हिंसक घटना आणि आता वांगचुक यांची अटक यामुळे लडाखचे राजकारण एका निर्णायक वळणावर येऊन ठेपले आहे. शांतता आणि संवाद पुन्हा प्रस्थापित कधी होणार याकडं आता देशाचं लक्ष लागलं आहे.